ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची पुण्यातील निवासस्थानी भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. धैर्यशील मोहिते हे येत्या 2 दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र या भेटीनंतर शरद पवार किंवा धैर्यशील मोहिते या दोघांपैकी कुणीही उमेदवारीबाबत किंवा पक्षप्रवेशाबाबत भाष्य केलं नाही. त्यामुळे माढ्यातील महाविकास आघाडीचा उमेदवार अद्यापही गुलदस्त्यातच आहे. धैर्यशील मोहिते पाटील 14 एप्रिल रोजी शरद पवार गटात प्रवेश करणार असून 16 एप्रिल रोजी ते माढ्यातून लोकसभेचा अर्ज भरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगतीये. अशातच त्यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. या भेटीनंतर धैर्यशील मोहिते म्हणाले, शरद पवारांचे आणि आमच्या कुटुंबाचे अनेक वर्षापासूनचे ऋणानुबंध आहेत. त्यामुळे मी त्यांची सदिच्छा भेट घ्यायला आलो होतो. मी त्यांना भेटलोय आणि आता पुन्हा मतदारसंघात जातोय. धैर्यशील मोहितेंना प्रश्न विचारण्यात आला की तुमचा 14 एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गट प्रवेश आणि 16 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार असल्याच्या चर्चांमध्ये किती तथ्य आहे? यावर मोहितेंनी वेट अँड वॉच असं उत्तर दिलं. त्यांसह इतरांना अनेकही त्यांना प्रश्न विचारण्यात आले. प्रत्येक प्रश्नावर मोहितेंनी वेट अँड वॉच असंच उत्तर दिलंय.